मी आलो आता बांबवडे येथे. रणधुमाळी 2024 लोकसभा फार मोठं प्रचंड प्रमाणात शाहुवाडी तालुक्यामध्ये वातावरण निर्माण झालेले आहे आणि चौरंगी जरी लढती झाल्या तर या लढतीमध्ये प्रामुख्यानं हार जीत ही होत असते. परंतु माझ्यासोबत काही कार्यकर्ते इथं जोडलेले आहेत, काय भावना आहेत त्यांच्या नेमक्या ते आपण जाणून घेऊया. बापू, मला पहिला प्रश्न असा विचारायचा आहे, गेल्या कित्येक वर्षे शाहुवाडी तालुक्याची प्रतीक्षेत असणारी 70 वर्षाची प्रतीक्षा असणारी MIDCचा जो प्रश्न आहे तो प्रामुख्याने तद्वता मान्यता देऊन दादांनी सोडवलेला आहे. तरी पण ह्या काळामध्ये त्यांचा संपर्क कमी पडला असे लोक म्हणतात. एक कार्यकर्ता म्हणून आपली भावना काय?
आजपर्यंत प्रत्येकाचा आपण राजकारण बघत आलोय. माजी खासदार असतील किंवा आता नवीन चेहरा असेल, त्यांनी ह्या तालुक्याला फक्त भूलथापा देण्याचंच काम केलेलं आहे. पेट्रोलसारखे प्रकल्प असतील, इतर प्रकल्प असतील, त्या ह्याच्यावर जमिनी घ्यायच्या किंवा पैसे गोळा करायचे, पण कुठलाही प्रश्न मार्गी लागलेला नाही. आज MIDCचा प्रश्न जर बघितला तर 100% त्यांनी मंजुरी पत्र घेतलेलं आहे, जागेचं ग्रहण केलेलं आहे, जागा पाहणी झालेलं आहे. 100% युवकांच्या हाताला काम मिळणार आहे. बेरोजगारी बऱ्यापैकी इथं संपुष्टात येणार आहे. त्यामुळं आज प्रत्येक ठिकाणी खासदार संपर्क म्हणतायत, बरोबर आहे. 2.5 वर्ष कोविड काळात गेले, त्या उर्वरित अडीच वर्षाच्या काळात खूप कामं झालेली आहेत. आज बांबोड्यामध्ये सांगायचं गेलं तर 48 लाखाची कामं धैर्यशील मानेंच्या माध्यमातून इथं बांबोड्यात आम्ही केलेली आहेत. सावकार साहेबांचं काय प्रत्येक गावात काम आहेच. आज सावकार साहेबांच्या माध्यमातून चाललोय, धैर्यशील मानेंच्या माध्यमातून चाललोय. काम पाहिजे, नुसताच संपर्क ठेवला, घरात गेलो म्हणजे काम झालं नाही. प्रत्येक जण फक्त वल्गना करतात विकास कामाच्या, विकास कामाच्या. आजपर्यंत पुन्हा विकास झालेलाच नाही आहे. 100% धैर्यशील माने निवडून येणार आणि सावकार साहेबांची त्याला साथ आहे, BJP आहे, मनसे आहे, हे सगळे आहेत. सगळे एक चांगल्या माणसाला निवडून द्यायला पाहिजे आणि देशाच्या बळकटीकरणासाठी निश्चित आम्ही प्रयत्न करणार आणि तालुक्यातून 50% तरी मतदान आम्ही घेणार.
बाबा, मला असं म्हणायचं आहे की तुम्ही आता दादा बापूंनी सांगितलं की दादा निवडून येणार, प्रचंड विकास कामं केली. तुम्हाला काय असं आव्हान वाटतंय की हे दिग्गज उमेदवार पुढे आहेत?
ही एक तर मला आव्हान वाटतच नाही. ही देशाची निवडणूक आहे आणि ह्या देशाची निवडणुकीचं राजकारण चालू आहे. ही कुठली ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समितीचे इलेक्शन नाही, हे देशाचे इलेक्शन आहे. आणि देशाच्या इलेक्शनमध्ये पूर्ण देश देश मूडमध्ये आहे, मोदीमय वातावरणामध्ये. आपकी बार 400 पार तयार करायला देश उत्सुक आहे. परदेशी सुद्धा याच्याकडं बारकाईने लक्ष देऊन बघितले जाते की ही भारत देशाची निवडणूक ही जनतेनं हातात घेऊन आपकी बार मोदी सरकार करायचं आणि ह्यासाठी हे सगळे लावलेलं आहे. आणि मुळातच असा विषय की आमच्या युतीच्या माध्यमातून जो उमेदवार आम्हाला धैर्यशील माने साहेब दिले, त्यांचे खासदारांचं काम हे वेगळं असतं, आमदारांचं काम वेगळं असतं, जिल्हा परिषद सदस्याचं काम वेगळं असतं, ग्रामपंचायत सदस्याचं काम वेगळं असतं.
खासदार हा काय तुमच्या गटार येऊन काढणार नाही किंवा खासदार येऊन तुम्हाला काय गळभेट देणार नाही. खासदाराचं काम आहे तो निधी बोलतो. ते तुम्ही आज जर बघितलं तर तो निधी बोलतोय त्यांचा. आज खासदारांनी काय येऊन इथं सर्वसामान्य 19 लाख जनता आहे त्याच्याच येऊन बसायचं नाही आहे. त्यांचं प्रतिनिधित्व करायचं, त्यांनी ते देशाच्या संसदेमध्ये आवाज उठवतात, ते खासदार आहे.
नाही, पण तुमचं म्हणणं आहे प्रचंड प्रमाणात काम केलेलं आहे आणि खासदार निवडून येणार आहे.
हो, येणार आहे.
पण आता विरोधक काय म्हणजे आता सत्यजित पाटील यांच्यावर पण आरोप डेक्सोस सारखा होत आहे, तुमचं काय मत आहे याच्यावर?
हे बघा, आज आबा असतील किंवा शेट्टी साहेब असतील, हे एक नेतृत्व मर्यादित पडतंय. आज आपल्याला आम्ही बघण्याचं किंवा भारत बघण्याचं, जग बघायचं दृष्टिकोन नेतृत्व आहे ते नरेंद्र मोदी आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार आहे. त्याच्या यानं खाली आम्हाला काय चाललंय ह्याच्यापेक्षा बी आम्हाला नरेंद्र मोदींच्यासाठी आमचं हे सगळे प्रयत्न चालू आहेत.
तुमचं काय मत आहे? तुमचं काय मत आहे नेमकं बांबोड्याच्या विकासामध्ये किती योगदान आहे विद्यमान खासदारांचं?
विद्यमान खासदाराचा फंड आला की 40-50 लाख रुपये आलाय फंड.
बर.
फक्त संपर्कमध्ये थोडा कमी होता कोविड काळात, त्यानंतर त्याच्यावर पण MIDCचा नवीन प्रकल्प 6.5 जवळजवळ 200-300 200 650 एकर जमिनी अधिग्रहण चालू झालेलं आहे. तुम्ही प्रांताकडे चौकशी केली, तहसीलदार तलाठ्याकडे चौकशी केली तर त्याचं ते तुम्हाला संबंधित कागदपत्र मिळतील. पण 91 पासून ह्या गेस्ट हाऊसचा सुतगिरणीचा विषय या शाहुवाडी तालुक्यात घोंगावतोय. पण तो काय आजपर्यंत कुठं कुठं धूर निघलेला आम्हाला आजपर्यंत तर काही दिसल्या नाही. कुठं पायाला दगड कुठल्या बसलेला नाही. का ते दगडच अजून तयार झालेला नाही का ते पायाच घावलेला नाही हे आपल्याला काही माहीत नाही.
शाहुवाडी तालुक्याच्या ग्रामीण भागामध्ये वाड्या वस्तीवरती रस्ते असतील, त्याच्यामध्ये प्रामुख्याने वन जे जे करवंद जांभळे वगैरे असते याच्यापासून जाम प्रोजेक्ट, क वर्ग मंदिरांना दर्जा वगैरे असं सगळं एवढं विकास कामं येऊन जनतेतून अशी प्रतिक्रिया होत असते की त्यांचा संपर्क पडला. युवा सरपंच म्हणून आपलं मत काय आहे?
मुळात हा सगळा संभ्रम निर्माण केला जातोय की खासदाराचा संपर्क नाही आहे. मुळात खासदाराचा 200 दिवसही दिल्लीलाच असतो संसदेत काम करायसाठी. खासदार 650 गाव आहेत, प्रत्येक गावाला इतका वेळ दिला असं खासदाराचा तेवढा वेळ शिल्लक नसतोय. आणि खासदारांनी आमच्यापर्यंत येऊन काही वेळ देण्यापेक्षा खासदार आम्हाला लागणाऱ्या सगळ्या सोयीसुविधा त्यांच्या निधीच्या माध्यमातून संसदेत आम्हाला जे काही हवे आहेत कायदे ते आमच्या मनासारखे कायदे संसदेत मंजूर करून घेतले जातात. आम्हाला खासदार हा संभ्रम निर्माण केलेला आहे विरोधकांनी. बाकी खासदारांचा वेळ हा पुरेपूर दिला जातोय, खासदार वेळेवर असतात. फक्त 1 वर्ष महापूर, 2 वर्ष कोरोना ह्या काळात आम्ही सुद्धा कुणाला भेटलो नाही, आम्ही पदाधिकारी असून सुद्धा. त्यामुळे तो आरोप करणं हा चुकीचा आहे आरोप.
भाजपचा घटक पक्ष असणारा जनस्वराज्य पक्ष आहे आणि तुम्ही बांबवड्याचे विद्यमान सरपंच आहे, तुमच्या घराण्याला तशी परंपरा आहे अशोक भाऊंच्या पासून. आत्ताचे जे खासदार आहेत विद्यमान खासदार, यांनी विकास कामाबाबत बांबवड्याचा काय प्रयत्न केला?
एक तर
हॅलो जय जय.
खासदार साहेबांनी आपल्याला 48 लाख रुपये फंड दिला आहे.
कुणाचा आज
एक लिंगायत समाजाची दफनभूमी म्हणा, बांबोड्याचं गणेशनगर आणि मेन रोडला झालेले रस्ते म्हणा, परत सांडपाणी दलित समाजामध्ये सांडपाणी हायवेला जो सांडपाण्याचा जो प्रश्न आहे तो मिटवायसाठी एक 10 लाख रुपये निधी त्यांनी दिलेला आहे. म्हणजे हायवे ब्लॉक करून पाणी अडवून ते थांबते. बांबोड्याला काही कमी पडले नाही. आता तसं म्हणलं तर संपर्क म्हणला तर आम्ही कोण आहे? आम्ही जनतेच्या संपर्कात दररोज असतो, आमच्या संपर्कात ते असतात. जनतेचा बारीक सारीक प्रश्न काय असतील ते स्थानिक पातळीवर आम्ही घेऊन जातो खासदारांच्याकडे. कोणाला आरोग्यविषयी पत्र पाहिजे असेल, कोणाला दवाखान्यात कोणाला काय लागत असेल, नाहीतर काहीतरी कुठल्या गलीचा रस्त्याचा प्रश्न असेल, काय असेल ते आम्ही काम बघतो ग्रामपंचायत, आणि आम्हाला मदत खासदार साहेब करतात. आम्हाला मागेल तेवढा फंड खासदारांनी दिलेला आहे आणि कोणीही बांबोड्यातलं बघून म्हणावं की नाही दिलेला. आज बांबोड्यात हर घर नळ योजना मोदी साहेबांनी जी देशभर राबवली त्या तशाच पद्धतीने शाहुवाडी तालुक्यात राबवलेली आहे. हातकणंगले मतदारसंघातच नाही नाही म्हणत कने 400 कोटी फंड हरघर योजनेमार्फत कने वाटप झालेलं आहे. पण अशी एकही गाव एकही वस्ती नाही जिथं मोदी साहेबांच्या मार्फत पाणी पोचलेलं नाही. ह्या शाहुवाडी तालुक्यात माणसाने कावडीवरून आणि घागरीवरून 2-2 किलोमीटर चालून बायकांनी कने घागऱ्यावरून पाणी भरलेलं आहे.
मी होय टू व्हीलर सरच घेऊ.
आता प्रत्येकाच्या घरात चावी आहे, हे मोदी साहेबांनी 10 वर्षात करून दाखवलेलं आहे.
दोन आहेत त्यातले.
आता कोणीही जाऊन विचारलं तर कोणाच्या घरात चावी नाही, पाणी नाही असं प्रश्न नाही.
2.5 वर्ष झाली बघा गाडी. 2.5 वर्ष झाली गाडी.
हे मूलभूत प्रश्न मिटवायचं काम भाजप सरकार आणि धैर्यशील मानेंनी केलं.
विद्यमान खासदारांनी प्रचंड प्रमाणामध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली विकास कामं केली. विकास कामामध्ये हम भी कुछ कम नाही असं कार्यकर्त्यांनी आमच्याशी बोलून दाखवलं. शाहुवाडी तालुक्यातील MID असेल, क वर्ग दर्जातील मंदिर असतील, वाड्या वस्तीवरतील विकास असेल, रानमेवापासूनचा प्रोजेक्ट असेल, विविध विकास कामं खासदारांनी इथं केले. परंतु वेळेअभावी तिथे संपर्क होऊ शकत नाही, याचा अर्थ मतदारसंघाशी संपर्क झालेला नाही, हा चुकीचा आहे असा आढावा मला बोलताना इथं कार्यकर्त्यांच्यामध्ये जाणून आला. येणारा विजयच आहे, आमचाच आहे आणि मोदींनी राबवलेल्या धोरणामध्ये ह्या देशामध्ये परत भाजप सत्तेवर येत आहे असंच काही आम्हाला जाणून आलं. BPN साठी शाहुवाडीवरून रमेश डोंगरे.